मुलांनो, माझ्या गोष्टीचं नाव आहे निवडुंग. निवडुंग हे अतिशय काटेरी असतं आणि त्याची फळं खूप छान असतात, लाग लागतात खूप चांगली, चवीला चांगली असतात. पण ते इतकं काटेरी असतं की हाताने तर त्याला तोडताच येत नाही. आम्ही मैत्रिणी मैत्रिणी उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या आणि मग आम्ही मैत्रिणी शेण गोळा करायला, जळण गोळा करायला रानामध्ये गेलो. त्यावेळेला अतिशय चांगलं वातावरण होतं. एकटी जरी मुलगी फिरली तरी धोका असा होत नव्हता. आणि मग माझ्या तीन चार मैत्रिणी, कांता, शांता, महानंदा, अशा आम्ही सगळी पोरी पोरी मिळून शेतामध्ये रानामध्ये जळण आणायला, सरपण आणायला गेलो. सगळ्यांनी म्हणजे वाळी वाळी लाकडं होती ती लाकडं मोडायची, त्याची मोळी बांधायची. शेणाचे जे गवरे असायच्या, म्हणजे म्हशी चरून चरत असताना जे शेणाच्या गुरांचं जे शेण असं ते वाळून गेलेलं त्याच्या गवऱ्या आणायच्या. जेवढं वजन झेपता येईल तेवढं आपण घ्यायचं. आणि असं करून आम्ही येत होतो, खूप लांब चालत जायचं. एकदा काय झालं, महानंदा म्हणून फार आतरंगी होती. ती म्हणली, चल आपण निवडुंग खाऊया, निवडुंग खाऊया. मग तिनं काय केलं, ती हुशार होती, मलाच माहिती नव्हतं ते कसं घ्यायचं आणि कसं नाही ते. आणि मग तिनं काय केलं, एक लाकडं जळणाचा एक छकडा घेतला. त्या झाडाजवळ आम्ही दोघी चौघी जणी थांबलो. आपापलं जळण गवऱ्या बाजूला ठेवल्या आणि त्या निवडुंगाच्या झाडाभोवती जमा झालो. भली गुलाबी मोठमोठी बोंड त्याला लागलेली होती. आणि मग कांता, शांता, महानंदा त्या झोडायला लागल्या, ती बोंड झोडायला लागल्या आणि ती खाली पडायला लागली. मला म्हणलं, येच येच ती बोंड येच. जसं काय मी हात लावला, मला माहिती नव्हतं कसं यायचं ते ना. हात लावला तसे काटे कचाकच टोचले. हात एकदम बाजूला केला. महानंदा ओरडली, वेडे का ग म्हणली तू, ते अगोदर मातीत घोळ सगळं, त्याचे काटे काढ आणि मग घे. मी तसं केलं, घोळसलं, पण एवढं माझ्याच्यानं काही ते निघलं नाही. आणि मग जे मोठे मोठे चांगले होते ते स्कर्टच्या खिशामध्ये घातले. स्कर्टच्या खिशामध्ये घातले, काटे काय त्याचे एवढे निघालेले नव्हते. आणि स्कर्टच्या खिशामध्ये घातले नंतर मग डोक्यावर पाटी ठेवली, म्हणजे गौऱ्याची पाटी ठेवली, त्याच्यावर जळण ठेवलं. आणि मग त्यांनी ती बोंड पाटीत ठेवली आणि मी मात्र खिशात ठेवली. दोन चार खिशात घातली, दोन चार वरती पाटीत टाकली. निघालो आम्ही. एक पाच दहा मिनिटाचं अंतर चालून गेलो असतील.
जे काय त्याचे ते काटे माझ्या मांडीला टोचायला लागले, खूप आग व्हायला लागली. मला कळच ना. मी म्हणलं, अगं कांता खूप टोचायला लागले मला हे. ती म्हणाली, तू कुठे ठेवलीस तू? म्हणलं खिशामध्ये स्कर्टच्या. वेड का गं तू? म्हणली, आता कसं करायचं? मग मी काय केलं, एका हातानं पाटी धरली डोक्यावर आणि दुसऱ्या हातानं ते स्कर्ट धरला, असा शरीरापासून लांब असं एका बाजूला असं धरला आणि तसंच चाललो. अंतर तर लांब होतं घरापर्यंत. जीव मेटाकुटीला आला. किती वेळा म्हणजे मांडी सगळी सोलून निघाली, लाले लाल झाली असेल माझी मांडी. आणि तसेच आम्ही चाललो. पोरी म्हणाले आता काय करावं, मग त्यातनं ते काढलं होतं त्यांनी, बोंड काढली, पाटीत टाकली, पण तो खिसा घासायला लागला मांडीला आणि इतकं आग व्हायला लागली, विचारता सोय नाही. रडायला लागले अक्षरशः. आणि मजल दर मजल करत जसं कशी तर घरी गेलो. घरी गेल्यानंतर आईनं ते डोक्यावरचं घेतलं आणि खूप रडायला लागले. आई म्हणली काय झालं ग? तर म्हणलं आई, मग तिला ते स्कर्ट वर करून दाखवलं, मांडी लाल भडक झालेली होती. आई म्हणेल काय झाले? तर म्हणलं निवडुंगाची बोंड त्याच्यात टाकली होती आई आणि त्यामुळे ती टोचली. आईनं कपाळालाच हात लावला. अगं येडी का काय म्हणली, ते टोपल्या टाकायची ना म्हणली, अशी कशी काय घेऊन आली तू, तुला टोचलं नाही का, हाताला काय लागलं नाही का? हाताला सुरुवातीला लागलं, मी काढून टाकलं म्हणलं, पण मला माहीतच नाही खिशात टाकल्यावर येतील असं वाटलं. आणि तुम्हाला सांगते, जे काय ते खिसा सगळ्या सगळे कुसळ्यासारखे लहान लहान काटे असतात त्याला, ते सगळे काटे माझ्या त्या खिशाला लागले. आणि मग दुसऱ्या दिवशी आईनं आईनं स्कर्ट चेंज केला आणि मग आता म्हणली हा खिसा धुवून पण निघणार नाही आणि हे कुसळं पण निघणार नाहीत. सरळ आईनं कात्री घेतली आणि तो खिसाच कापून टाकला. अशी ही अशी ही आठवण <laughs> म्हणजे मजेशीर पण तेवढीच. आणि तेव्हापासून ते बोंड म्हणली की मला अजूनही तो प्रसंग आठवतो. खरंच खायला चवदार होती, म्हणजे आंबूस चवीची असायची, पण ती मला फार भीती वाटायची. त्यानंतर मी ज्या ज्या वेळेला आम्ही जायचो, पोरी मला चिडवायच्या, घ्यायची का मग बोंड? मी म्हणायची नको बाई, तुम्हीच घ्या आणि तुम्हीच खा. कधीही परत त्या निवडुंगाकडं मी बघितलं नाही किंवा माझी इच्छा सुद्धा झाली नाही. दिसायला अतिशय देखणी पानं असायची, लाल भडक फुलं असायची, पण ही आठवण मला अतिशय त्रासदायक होती. तशीच अजूनही हसायला येतं की किती वेळ होता आपण, कारण काय कसं असतं बालपण हे वेगळंच असतं नाही का, अजान असतो आपण, कुठल्या गोष्टीचं काय होतं काही कळत नाही. अशा पद्धतीनं ही निवडुंगाबद्दलची एक छोटीशी आठवण.